नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या Learn with Pranit Learn with Pranit या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण बघणार आहोत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे काही I am P असे M C Qs, I M P I M P important असे एम सी क्यूज आज आपण इथे बघणार आहोत. तर या आप आपली जी लोकसभा निवडणूक झाली दोन हजार चोवीसमध्ये, तर त्याबद्दल आपण काही इम्पॉर्टंट एम सी क्यूज जे पुढील परीक्षेत शंभर टक्के विचारले जातील, काही शंभर टक्के विचारले जाणारे प्रश्न आज आपण इथे बघणार आहोत. तर त्यासाठीच एक बुक आणि पेन तुमच्यासोबत ठेवा आणि प्रत्येकास प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहून घेत चला. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कितवी होती? तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जी होती अठरावी लोकसभा निवडणूक होती. किती? एटीन्थ, अठरावी लोकसभा निवडणूक ही होती. त्यानंतरनं पुढचा प्रश्न बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची टॅगलाईन काय होती? तर दोन हजार चोवीस आपल्या लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन जी होती होती चुनाव का पर्व, चुनाव का पर्व देश का गर्व, अशी जी टॅगलाईन होती. ह्यातला मेन आहे चुनाव का पर्व, ही आपली टॅगलाईन होती, चुनाव का पर्व देश का गर्व. त्यानंतरनं पुढचा प्रश्न बघूयात. तिसरा प्रश्न काय आहे बघा, तिसरा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मताच्या अंतराने कोण विजयी झाले आहेत? तर दोन हजार चोवीसची जी आपली लोकसभा निवडणूक झाली आहे, सर्वात कमी मताच्या अंतराने कोण विजयी झाले आहे याचा प्रश्न आहे. त्याचं बरोबर उत्तर आहे रवींद्र दत्ताराम वायकर जे आहेत ते सर्वात कमी मताने वि मताने विजयी ठरले आहेत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये. कोण? रवींद्र दत्ताराम वायकर. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, I am P म्हणून लिहून ठेवा, रवींद्र दत्ताराम वायकर, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. त्यानंतरनं पुढचा प्रश्न बघा, संभाजीनगरचे नवे खासदार कोण आहेत? संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, संभाजीनगर हे त्याचं नवीन नाव आहे. तर संभाजीनगरचे नवे खासदार कोण आहेत? तर संभाजीनगरचे नवे खासदार आहेत संदीपान भुमरे. संदीपान भुमरे हे आपल्या संभाजीनगरचे नवे खासदार आहेत. त्यानंतरनं पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न, बारामतीच्या नव्या खासदार टिंबटिंब आहेत. तर बारामतीच्या नव्या खासदार कोण आहेत? तर बघा, बारामतीच्या ज्या नव्या खासदार आहेत त्या आहेत सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे या बारामतीच्या नव्या खासदार आहेत आणि त्या सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा या मताने जिंकले आहेत. तर किती? सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा एवढ्या मतांनी ते जिंकले आहेत. बारामतीचे खासदार म्हणून प्रश्न आला तर सुप्रिया सुळे. त्यानंतर पुढचा प्रश्न सहावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये तरुण खासदार कोण आहेत? म्हणजे यावर्षीचे सगळ्यात तरुण खासदार कोण ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे पुष्पेंद्र सरोज. पुष्पेंद्र सरोज हे एक एक तरुण सदस्यही होते आणि ते खासदारही ठरले आहेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमधले. पुढचा प्रश्न बघूयात.
पुढचा प्रश्न आहे सात, पुढचा प्रश्न बघ काय आहे, एक मिनिट. पुढचा प्रश्न आहे सातवा, मुख्य निवडणूक आयुक्त दोन हजार चोवीसमध्ये कोण हो कोण होते? तर आपली दोन हजार चोवीसची निवडणूक हो झाली, त्यात मुख्य निवडणूक आयोग आयुक्त म्हणून कोण होते? तर राजीव कुमार. राजीव कुमार हे दोन हजार चोवीसच्या राजीव राजीव कुमार जे आहेत ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीमध्ये कोणते ॲप्लिकेशन लॉन्च केले होते? तर भारतीय निवडणूक आपलं जे आयोग आहे त्या निवड त्याने निवडणुकीमध्ये यावर्षी कोणते नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केले? तर कोणकोणते? व्ही एच ए, सीव्हिजिल आणि के वाय सी. कोणकोणते लक्षात ठेवा, फार इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, I am P म्हणून लिहून ठेवा, I am P question आहे. V H A, सीव्हिजिल, सीवायजिल आणि के वाय सी हे तीन ॲप्लिकेशन लॉन्च केले होते निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने. पुढचा प्रश्न काय आहे बघा. पुढचा प्रश्न नववा, भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किती टक्के मतदान झाले आहे? तर किती टक्के मतदान असं विचारलेलं आहे, तर याचं बरोबर उत्तर आहे सहासष्ट पॉईंट शहात्तर टक्के. किती? सहासष्ट टक्के, अप्रॉक्सिमेटली सहासष्ट टक्के मतदान इथे झालेलं आहे आपल्या लोकसंख्येच्या, भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न दहावा, चंद्रपूरच्या नव्या खासदार कोण आहेत? तर चंद्रपूरच्या नव्या खासदार म्हणून प्रश्न आला तर त्याचं बरोबर उत्तर आहे प्रतिभा धानोरकर. तर प्रतिभा धानोरकर या आपल्या चंद्रपूरच्या नव्या खासदार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अकरावा प्रश्न, अठरावी लोकसभा निवडणूक निवडणूक किती सदस्य निवडण्यासाठी झाली? तर अठरावी लोकसभा निवडणूक जी आहे ती किती सदस्य निवडण्यासाठी झाली असा प्रश्न आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे पाचशे त्रेचाळीस. किती? पाचशे त्रेचाळीस सदस्य किंवा खासदार निवडण्यासाठी ही लोकसभा झाली, सॉरी ही निवडणूक झाली होती. पुढचा प्रश्न काय आहे बघा, पुढचा प्रश्न आहे बारावा बारावा प्रश्न, महाराष्ट्र राज्यामधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये होणार आहे किंवा झाली आहे? तर ही जी आपली लोकसभा निवडणूक झाली यावर्षी ती पाच टप्प्यांमध्ये, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, पाच टप्प्यांमध्ये ही झालेली आहे, पाच टप्प्यांमध्ये ही निवडणूक झालेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे तेरावा तेरावा प्रश्न, अहमदनगरचे नवे खासदार कोण आहेत? तर अहमदनगरचे नवे खासदार आहेत निलेश लंके, हे अहमदनगरचे नवे खासदार ठरले गेले आहेत. पुढचा प्रश्न बघूयात.
चौदावा प्रश्न, अकोला लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार कोण आहेत? तर अकोला लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार कोण आहेत असा प्रश्न आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे अनुप धोत्रे. अनुप धोत्रे आपल्या अकोला लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आहेत, म्हणजेच ते आता खासदार झाले आहेत अकोला अकोलाचे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात पंधरावा, संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? संसदेचे प्रथम सभागृह, तर संसदेचे जे काही प्रथम सभागृह आहे ते आहे लोकसभा. संसदेचे प्रथम सभागृह असा प्रश्न विचारला तर लोकसभा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सोळावा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये दोन वेळा निवडणुका होणार आहेत? तर मणिपूर या राज्यामध्ये दोन वेळा निवडणुका होणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा सतरावा, अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल कोणत्या दिवशी लागला? तर प्रत्येकाला माहीत असेल याचं उत्तर, तर चार जून दोन हजार चोवीस रोजी अठराव्या आपल्या ह्या वर्षीच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, अठरावा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्त आहेत? तर कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ जास्त आहेत असं विचारलेलं आहे. तर उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये एक एकूण मतदार एकूण मतदारसंघ जे आहेत ते सर्वाधिक सर्वाधिक जास्त आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न एकोणीसावा, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे? तर आपल्या ह्या आधी झालेल्या जी सतरावी लोकसभा निवडणूक झाली होती त्यामध्ये निवडलेल्या लोकांचा म्हणजेच त्या उमेदवारांचा, त्या खासदारांचा कार्यकाळ जो आहे तो केव्हा संपणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे सोळा जून दोन हजार चोवीस. खूप I am P question आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, विचारला जाऊ शकतो. तर काय सोळा जून, सोळा जूनला ह्यांचा कार्यकाळ जो आहे तो संपणार आहे दोन हजार चोवीसला. त्यानंतर ना शेवटचा प्रश्न आहे विसावा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली? खूप इम्पॉर्टंट, आले येणाऱ्या परीक्षेत विचारला जाऊ शकतो, पोलीस भरती परीक्षा किंवा कोणती, तर खूप इम्पॉर्टंट असा क्वेश्चन आहे. तर बघा केव्हा झाली, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला जे भारतीय निवडणूक आयोगाची आपली स्थापना झाली आहे, केव्हा सव्वीस सॉरी सव्वीस जानेवारीला भारतीय निवडणूक आयोगाची जी स्थापना झाली आहे. तर मित्रांनो आज आपण इथे वीस प्रश्न आपल्या लोकसभा निवडणुकीवर बघितलेले आहेत, तर खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. तर हे जे प्रश्न आहेत ते तुमच्या मित्रांजवळ पोचावे, मित्रमैत्रिणींजवळ पोचावे म्हणून हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. आणि यातला कुठला प्रश्न तुम्हाला आणि कोणते व्हिडिओज हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.